जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
अतिशय महत्वाचं साधन आहे. मला काकड्याचं आणि आपल्या छत्तीसचाच आकडा आहे. तुम्ही निरीक्षण करा काकड्याचं, चांगला पखवाजा काकड्याला येतच नाही. तुम्ही अभ्यास करा काकड्याचे, अतिशय महत्वाचं साधन आहे. आणि काकड्याला माईक सुद्धा चांगला नसतो. आता त्या काकड्याची दुर्दशाच अशी झाली, ते काकडा करतात बिचारे, ते वयस्कर असतात, तर एकाला दिसत नाही आणि एकाला ऐकायला येत नाही. ते एकमेक एकमेकाच्या साह्यानं येतात. ते पखवाजाला कोणी पखवाजा येतच असतो त्यांच्यात, आणि मग ते कणिक नसते त्या धूमपानाला लावायला. ते सुरू करतात काकडा. तो स्वरात चांगला म्हणतो, वचन ऐका कमळापती. त्याला माग ऐकायलाच येत नाही, तो वचकन ऐका कमळापती. ते ऐकलं तर असं वाटतं पळून जावं. काकडा हे साधन अतिशय महत्वाचं आहे. तुम्ही काकड्याच्या चाली ऐका, गाण्याच्या नाही हा. शुद्ध काकड्याच्या तुम्ही चाली ऐका, तुमच्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे. अतिशय गोड शब्द. संतांनी जाग केलं, उठा जागे व्हारे आता स्मरण करा पंढरीनाथा. आपल्या कर्तव्याविषयी संत आपल्याला जाग करतात. आणि आपलं स्वरूप काय आहे, आपण मृत्यू लोकात आहोत, आपलं काय काय स्वरूप आहे आपलं. ज्ञानोबारायांनी स्वतः निवृत्तीनाथांना विचारलं, काय स्वरूप आहे, मी कोण आहे आणि माझं काय आहे. या मीचा जो विचार होतो ते आपलं स्वरूप आहे. आणि या कर्तव्याविषयी, या स्वरूपाविषयी संत जगाला जाग करतात. तेव्हा तुकोबारायांचे शब्द पहा, काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. आणि या जागण्यासाठी संत आपलं वैकुंठासारखं घर सोडतात आणि मृत्यू लोकात येतात. दुसरं काहीच कारण नाही, येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. अन्यथा संत सततच आत्मस्थितीमध्ये राहिल्यानंतर ज्ञानोबा सांगतात, या जगाला कोण मार्ग दाखवणार आहे? या जगाच्या उद्धाराविषयी जी संतांच्या अंतःकरणात दया आहे, ही दया त्यांना अद्वैत स्थितीमध्ये राहून देत नाही. ही दया त्यांना खेचते आणि मृत्यू लोकांमध्ये आणते. आणि आल्यानंतर संत उपकारच करतात. तुकोबरा सांगतात, माझं जीवन फक्त परोपकारासाठीच आहे. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता.
म्हणले काहीतरी उपकार केलेच पाहिजे. म्हणले महाराज काय काय उपकार केले पाहिजेत? उपकाराचे अनेक प्रकार आहेत, पण गाथ्यामध्ये तुकोबारायांनी असे शब्द मांडलेत की हा उपकार सामान्य व्यक्तींनाही करता आला पाहिजे, केलाच पाहिजे. दूध नावाचा जो पदार्थ आहे तो सार पदार्थ आहे. दूध हे सार आहे, पण या दुधाचं दही बनवलं, दह्याचं ताक बनवलं, ताक हे असार आहे, म्हणजे सार नाही त्याच्यामध्ये. मग दूध तुम्ही जगाला देऊ नका, पण कमीत कमी ताकाचे उपकार तरी नका घालू दूध जयामध्ये सार, ताकाचे उपकार तरी करा. पण आमच्या आळंदीला वीस रुपयाचा अर्धा किलो ताक मिळतं, आता कसं काय उपकार करावा? नका तुम्ही जेवण देऊ, पण कमीत कमी फुकाचे जीवन तरी पाजा. लोक प्रश्न विचारतात महाराज फुकटचं तरी कसं आहे, वीस रुपयाची एक बॉटल आहे. याचे अर्थ असे लावावे लागतात, थोडंसं फिरून लावावं लागतं. काही काही लोकांना काही कळत नसतं, पण ते फक्त विचारतात की यांना किती येतं. मला एक जणाने विचारलं, म्हणे महाराज श्रावण बाळाच्या आई वडिलाचं नाव काय? तसं भावार्थ रामायणामध्ये त्यांच्या आई वडिलाचं नाव सांगितलं. तुम्ही बऱ्याचशा रामायण करायला विचारा, श्रावण बाळाच्या आई वडिलाचं नावच नाही. मी म्हणलं याचा भाव पाहिला, म्हणलं याला थोडंसं जरा ते अहंकारी वृत्ती लगेच कळते ना, पण याला थोडं फसवायला किती लागलंय. मी म्हणलं शुद्ध आणि मती. ज्ञानोबारांची एक ओळी होती, दोन अर्थ. म्हणलं वा वा चांगले भारी नाव आहे. काय कळतं येण्यासाठी नाही, या लोकांना हेच सांगावं लागतं, विकतचं पाणी नाही, ते फुकटचंच आहे. महाराजांचा शब्द खोटा, निसर्गाचंच पाणी आहे, तुम्ही फिल्टर केलं त्यामुळे तिला भाव लागला. पण पाणी कसं आहे? फुकटचंच आहे ना. पाणी कुणी निर्माण केलं का? निसर्गानेच निर्माण केले. फुकाचे जीवन तरी पाजा. आणि या जीवनामध्ये सातत्यानं आपण उपकार केले पाहिजे. संत जाग करण्याचा उपकार करतात. दुसरा संतांचा काही हेतू नसतो मृत्यू लोकामध्ये येण्याचा. तो म्हणतात आम्ही आलो येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठ. तुकोबारायांनी विचारलं तुमचं घर वैकुंठात आहे, तुम्ही वैकुंठ सोडलं, मृत्यू लोकामध्ये तुम्ही आलात, पण इथं आल्यानंतर तुमचं बोलणं कसं आहे, तुमचा शरीराविषयी भाव कसा आहे? अभंगाच्या तिसऱ्या चरणात
लटके वचन लटके वचन ओ लटके वचन आ लटके वचन ओ लटके वचन लटके वचन.
हो लटिके वचन, लटिके वचन, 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 लटिके वचन, लटिके वचन. नाही देही उदासीन, नाही देही उदासीन, येथे उपकारी, येथे उपकारासी, हो उपकारासाठी, येथे उपकारासाठी. नाही देही उदासीन, नाही देही उदासीन, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, हो येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.